वास्तव्य ह्या आपल्याच मुंबईच्या चाळीमध्ये होतं. या हुतात्म्यांची आपण नेहमी आठवण ठेवली पाहिजे. उद्या चाळीतून तुम्ही टॉवरमध्ये गेलात तरी आपली संस्कृती ही तुटू देऊ नका. अख्खं आयुष्य आपण या ठिकाणी जगला आहात. हे घर तुमचं स्वतःच आहे आणि त्यामुळं कोणत्याही मोहात बळी पडू नका. माझी विनंती आहे, खरं तर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, अजून आपण साधारण ते घराच्या चाव्या त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय, ते त्यांना किती काळाकरता ठेवता येईल, भले दहा पंधरा वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी अट घाला, नाहीतर पुन्हा कुठंतरी ते आपले मुंबईकर आपल्या मुंबईत मध्ये राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे. अशा अशा पद्धतीनं मी इथं मत व्यक्त करू इच्छितो. एकंदरीतच बीडीडी चाळींना अतिशय गौरवशाली अशा प्रकारचा इतिहास आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आचार्य अत्रे अशा कितीतरी महान व्यक्ती आणि क्रांतिकारांचं वास्तव्य हे आपल्या चाळीमध्ये होतं. महाराष्ट्राच्या ऐक्याचं इथं खऱ्या अर्थाने दर्शन घडतं. अनेक जाती धर्माचे लोक वर्षानुवर्ष एक संघपणे इथं राहत आहेत आणि अशा चाळीचा इतिहास आपण जतन केला पाहिजे. या चाळीमध्ये घरासोबत लोकांना अन्य सुविधा देखील आपण दिल्या पाहिजे. चाळीच्या जागी इमारती उभ्या राहतील, पण कष्टकरी माणसाला इथून जाऊन देऊ नका. तुमच्या कष्टाचा ठेवा काही झालं तरी विकू नका. अशा पद्धतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मला एकच सांगायचं, मी फार बारकाईनं तिथं जगवारचे कॉक वापरलेले, तिथं नटबोल्ट मी बघत होतो, कुठल्याही गोष्टी इतक्या चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. आणि मी सहज त्यांना विचारलं की किती वर्ष हे टिकेल, ते म्हणले शंभर वर्ष हे टिकेल, त्याला काही होणार नाही, इतकं चांगलं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यांनी असं सांगितलं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला की तुम्ही बाकीच्या पण चाळी लवकर खाली करून द्या, चार वर्षाच्या आत ह्या सगळ्यांना पाचशे स्क्वेअर फीटची घरं देण्याची जबाबदारी आमची. आमचा सगळा सेटअप इथं बसलेला आहे, त्याच्यावर कुठं अडचण नाही. ग्रीनरी देखील आपण तेवढीच ठेवतो आणि त्याच्यामुळं हे अनेक वर्षाचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्याच्या करता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी हे काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसंच या पुनर्वसन सदनिकांसोबतच बीडीडी चाळीच्या परिसरामध्ये आपलं जे जांभोरी मैदान आहे आणि आंबेडकर मैदानाचंही जतन केलं जाणार आहे. जांभोरी मैदान हे आजही अनेक ऐतिहासिक गोष्टीचं साक्ष देतं आणि याच मैदानामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सभा झाली होती. कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत यांचं कामगार चळवळीचं प्रमुख केंद्र हे देखील या भागात होतं. ही इतिहासामध्ये नोंद आहे, आपण सगळ्यांनी ती पाहिलेली आहे. आणि ज्या चाळीमध्ये अनेक सभा संमेलनं गाजली, बीडीडी चाळीतील रहिवासी, माझा गिरणी कामगार, धारावीतील रहिवासी अशा सर्वांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी महायुतीचं सरकार, शासन हे कटिबद्ध आहे. आमच्याकडं ही जबाबदारी आहे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माझ्या वतीनं देखील सांगू शकतो की आम्ही एकंदरीत या राज्याचा आणि विशेषतः भविष्यात मुंबईच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी कुठल्याही प्रकारे निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी राज्याच्या प्रमुखाच्या साक्षीनं देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवार साहेब. केवळ योजनांची आखणी न करता त्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी जमिनीवर उतरून काम करणारे, सुस्पष्ट उद्दिष्ट, शिस्तबद्ध अंमलबजावणी आणि जनतेच्या हिताला प्राधान्य देऊन गृहनिर्माण क्षेत्रात नवा आत्मविश्वास निर्माण करणारे माननीय उपमुख्यमंत्री तसंच मुंबई शहराचे पालकमंत्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे यांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
काय म्हणायचं?